कुर्ला बेस्ट बस अपघात प्रकरणी एक मोठी अपडेट. आरोपी ड्रायव्हरला एकवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याचं कळतंय. कुर्ला कोर्टानं हा महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. काही वेळापूर्वीच आरोपीला कोर्टामध्ये हजर करण्यात आलेलं होतं आणि आता येत्या एकवीस तारखेपर्यंत डिसेंबरच्या पोलीस कोठडी या आरोपी ड्रायव्हरला सुनावण्यात आलेली आहे. एकीकडे समिती सुद्धा स्थापन करण्यात आलेली आहे, कृती समिती, आणि कृती समिती कशी अहवा कृती समिती कशी काम करते ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. एकवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे, त्यामध्ये आरोपीची सखोल चौकशी सुद्धा होईल, त्यामधून काही उघड येतं का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणातली ही मोठी अपडेट. आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टात हजर करण्याची मागणी आणि विनंती पोलिसांनी केली होती, मात्र ही मागणी आणि विनंती कोर्टानं फेटाळून लावली. आरोपीला तातडीने कोर्टात हजर राहण्याचे आदेश दिले. कोर्टामध्ये सुनावणी सुरू झाली आणि त्यानंतर आता आरोपी ड्रायव्हरला एकवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. पार्श्वभूमी पाहूया. काल साडेनऊच्या सुमारास कुर्ला बस स्थानकाच्या इथे एक मोठा अपघात झाला, ज्यामध्ये सात मुंबईकरांचा मृत्यू गेले मृत्यू झालेला आहे, बळी गेलेला आहे आणि तब्बल एकोणपन्नास जण अजूनही रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. एकोणपन्नास जण जखमी झालेले आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू असून मृतांच्या कुटुंबियांना तब्बल पाच लाखांची मदत सुद्धा जाहीर केलेली आहे. आरोपी ड्रायव्हरला फक्त दहा दिवसांचा अनुभव होता आणि एक डिसेंबरला त्याची नियुक्ती कंत्राटी बेसिसवर करण्यात आली होती. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी मल्लिकार्जुन आपल्या सोबत आहेत. मल्लिकार्जुन, मोठी अपडेट, आरोपी ड्रायव्हरला एकवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पुढची प्रक्रिया आता नेमकी कशी असणार आहे?
हो श्रद्धा, ह्या ज्या ड्रायव्हर आहेत संजय मोरे या आरोपीला आता कोर्टात हजर केल्यानंतर एकवीस तारीखपर्यंतची जे पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे की ह्या आरोपीची जे नियुक्ती करण्यात आली होती त्याचे लायसन्स जप्त करण्यात आलेले आहे. त्या त्यात देखील ज्या अधिकाऱ्याने यांना नेमण्यात आलेलं होतं की यांना जे बॅटरीवरची जी गाडी आहे ह्या, ह्या गाडीची अनुभव होता का ह्या देखील पूर्ण आता तपशील करण्याचे बाकी आहे, म्हणून त्यांना एकवीस तारीखपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे.
हो, पोलिसांनी जी प्रतिक्रिया दिली होती की आणखी सखोल आम्ही चौकशी करू, तपास करू, जे कंत्राटी बेसिसवर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर हे नियुक्त केले जातात चालक, त्यांच्या संदर्भात, तर त्या संदर्भात काही अपडेट आली आहे का पोलिसांकडून?
अ, पो-, पोलिसांनी जे कंत्राटदार आहे यांची देखील आता माहिती घेणे सुरू केलेली आहे. जे बेस्ट चे अधिकारी यांची देखील एक मंडळाची ब-, बैठक देखील द-, घेण्यात आलेली आहे, यामध्ये कंत्राटदारला जे नेमण्यात आलेले आहे ड्रायव्हर, किती ड्रायव्हर नेमण्यात आलेले आहे, का-, कंत्राट बेसिस, बेसिसवर किती दिवसाचे अनुभव आहे, ह्या सगळ्या गोष्टीची आता सकल चौकशी करण्यासाठी मागणी देखील करण्यात आलेली आहे पोलिसांकडून.
हो, आणि ही जी समिती स्थापन केली गेलेली आहे ती समिती आता काम कसं करणार आहे यापुढे?
अ, ही समिती जी आहे आता ही पूर्णपणे आता बे-, बेस्ट जे अधिकारी आहेत हे कधीपासून कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं यांना, ह्या बसेसचे लोकांना आणि ड्रायव्हर जे आहेत यांना किती, किती वर्षाचा अनुभव आहे याचा देखील आता पूर्ण तपास अधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहे.
निश्चित मल्लिकार्जुन, धन्यवाद. तर महत्त्वाची अपडेट, आरोपी ड्रायव्हरला येत्या एकवीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे आणि त्यानंतर पुढची कारवाई होईल. महत्त्वाची अपडेट.
तर कुर्ला बेस्ट बस अपघात प्रकरण आपण पाहतोय. सध्या आरोपीला अटक झालेली आहे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सुद्धा त्यावर दाखल झाल्याचं कळतंय.
मोबाईलमध्ये करताना भाऊ लाईव्ह नाही ना?
हे थोडं पुढे आहे ना. आज आरोपीला न्यायालयात आणलं. न्यायालयात आणल्यानंतर पोलिसांनी पोलीस कोठडीची मागणी केली होती. त्याच्यात कारणं लिहिलेले होते की त्याची तपास करायचा आहे त्यांना गुन्ह्यामध्ये की त्यांनी कुठला अंमली पदार्थ घेतलं होतं का, त्यासाठी एक त्यांनी कारण दिलंय. दुसरं, ह्या कटात कोणी सहभागी आहे का या संदर्भातली त्यांनी मागणी केली होती. पण कोर्टाला आम्ही ह्या संदर्भातली माहिती दिली. कालपासून तो पोलिसांच्या ताब्यात होता. पोलिसांच्या ताब्यात असल्यामुळे की त्याची काल वैद्यकीय तपासणी केलेली आहे, पण त्याची अजून करायची या संदर्भातला रिमांड ऍप्लिकेशनमध्ये कुठे नमूद नव्हतं. तर ह्या मुद्द्याच्या आधारे मी इलेक्ट्रिक बस जी आहे राज्य शासनाने बीएसटी प्रशासनाला दिलेली आहे त्या संदर्भातलं सुद्धा सांगितलं की ती जी इलेक्ट्रिक बस होती, इलेक्ट्रिक बस जी अचानक त्याच्यामध्ये जे घटना घडतात त्याला जो ड्रायव्हर असतो तो जबाबदार नसतो. कारण जी बीएसटी प्रशासनाची बस आहे त्या बसमध्ये जी खराबी होती, त्यांचं म्हणणं होतं ती बस चालू होती का बंद होती या संदर्भात बी त्यांना तपास करायचा होता. कारण याच्यामध्ये बीएसटी प्रशासनाची मोठ्या प्रमाणात चुकी दिसते आणि बीएसटी प्रशासनाने जी गा बस घेतलेली आहे त्या बसमध्ये ज्या गोष्टी उपलब्ध पाहिजे होत्या त्या उपलब्ध करून दिलेल्या नाही असं त्या ह्या रिमांड ऍप्लिकेशनमध्ये दिसतंय.
हाँ सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज क्या हुआ, रिमांड कितना दिया गया, क्या हुआ?
उसको कोर्ट में आज पेशी किया गया. कोर्ट ने इक्कीस तारीख तक पुलिस कस्टडी दिया है. उन्होंने बताया कि ये क्राइम में हमको इन्वेस्टिगेशन करना है कि ये आरोपी अमली पदार्थ पिया था क्या क्या उसके बारे में उनको इंक्वायरी करना है और इसने क्यों किया, कैसे किया, इसके बारे में उनको इन्वेस्टिगेशन करना है.
बेस्ट की बस को लेके क्या, एक मिनट की हिंदी में बेस्ट की बस को लेके क्या बोल रहे हैं?
बी बीएसटी बीएसटी बस का जो इश्यू है, इलेक्ट्रिक बस था, उसका कुछ डॉक्यूमेंट्री एविडेंस उन्होंने आज कोर्ट में लाया नहीं था. कोर्ट ने उनको पूछा था कि इलेक्ट्रिक बस के बारे में तुम्हारे पास कुछ अवेलेबल है क्या, उन्होंने उसके बारे में कुछ बताया नहीं, हमारे पास नहीं बोला.
ये बस ड्राइवर की ज्वाइनिंग कब से थी? ज्वाइनिंग कब से थी? एक दिसंबर का कुछ ऐसा बताया जा रहा है हिंदी में.
जो नहीं नहीं देखो, ये ज्वाइनिंग था ये बहुत दिनों से है और आज ही कल ही ड्राइवर नहीं बना है. नवासी से वो खुद बसेस चला रहा है, तो एटी नाइन से वो बस चला रहा है, उसमें कोई इश्यू नहीं है।
हाँ, लेकिन क्या इशू हुआ था आपसे क्या क्या प्रॉब्लम
नहीं नहीं, अभी जो बताया जा रहा है कि जो बस है, बस में टेक्निकल प्रॉब्लम है, बाकी कोई इश्यू नहीं है।
कोई और?
इलेक्ट्रिक बस चलाने का कोई तजुर्बा नहीं था ड्राइवर को, ऐसा बताया जा रहा है।
नहीं नहीं, उसके बारे में मैं कोर्ट को अभी प्रशिक्षण के बारे में पूछा। बी एस टी प्रशासन ने वो जो बस है उसका ट्रेनिंग देने के बाद ही वो दिया जाता है, ऐसा मैं बताया और उसके बारे में रिकॉर्ड बी एस टी प्रशासन के पास है।
सर, आपका नाम बता दीजिए.
एडवोकेट समाधान उत्तम सुलाने और जॉइंटली है योगिता गाड़े।
हाँ, मराठी मध्ये. हाँ सर, इंग्लिश में. अच्छा सर, मैं जानना चाहूंगा कि किस.
ॲडव्होकेट समाधान यांनीही माध्यमांना दिलेली प्रतिक्रिया, जो आरोपी आहे सचिन मोरे तो एकोणीसशे एकोणनव्वद पासून गाडी चालवतोय, ड्रायव्हिंग करतोय अशी सुद्धा माहिती त्यांनी दिली आहे. पोलिसांना सखोल चौकशी करायची आणि म्हणूनच एकवीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.